आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. जुळे सोलापूर परिसरात एकवीस नोव्हेंबर रोजी झालेल्या तीन मोठ्या घरफोड्यांमागील रहस्य अखेर उलगडलं आहे. चोरीचे दागिने विकण्याच्या प्रयत्नात चोरटे स्वतःच पोलिसांच्या जाळ्यात फसले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दोन आंतरराज्य गुन्हेगारांना अटक करून लाख खर्चाचा मुद्देमाल जप्त केला आहे. राघवेंद्र नाईक वय वर्ष बत्तीस व लक्ष्मण नाईक वय वर्ष बत्तीस, दोघंही राहणार कर्नाटक अशी आरोपींची नावं आहेत. चोरीनंतर आरोपी विजापूरमध्ये सोन्याचे दागिने विकण्यासाठी गेले होते. मात्र सराफांनी पावती मागितल्यानं त्यांचा प्लॅन अयशस्वी ठरला. त्यानंतर अवघ्या दहा दिवसांनी त्यांनी सो पुरात सोलापुरातच आणि विशेष म्हणजे ज्या भागात चोरी झाली त्याच परिसरात दागिने विकण्याचा प्रयत्न केला. संशय येताच पोलिसांनी सापळा रचला आणि आरोपींना अटक करण्यात यश मिळाले. या गुन्ह्यामुळे विजापूर नाका पोलीस ठाण्यासमोर मोठं आव्हान उभं राहिलं होतं. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी गुन्हे त्वरित उघडकीस आणण्याचा आदेश दिल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली तपास गतिमान करण्यात आला. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.